तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय चाललंय मंडळी? आज काय नाही, आज बुधवार आहे आणि आज तर चला नेहमीप्रमाणे आपण नाश्ता करायला बसलो आहे. काहीतरी आठवत होतं, ॲक्च्युली विसरलो मी. ठीक आहे, आठवण आल्यावर तुम्हाला लगेच सांगतो. तर तुर्तास तरी या नाश्ता करायला. बघा मस्त छान अशा चपात्या आहेत इकडे, दूध आहे, फरसाण आहे. तर या मंडळी मस्त नाश्ता करू आपण, नंतर तुमच्याशी बोलतो. तेव्हा मंडळी आता मी जेवायला बसलो दुपारचे. इथे अंड्याची पोळी, इथे डाळ भात. आता चला या मंडळी जेवायला. हे बघा मंडळी, दुपारी समीक्षाने ना इथे चीक घेतला होता भैयाकडनं दुधाचा. ते आता त्यात गूळ टाकून बनवते चीक. हा बघा गूळ टाकला आहे. काय काय लोक साखर टाकतात, आम्ही पण साखर टाकून बनवतो. साखरेचा कसा पिवळा काय होतो, पांढरा होतो, ह्याचा पिवळसर झाला आहे.
पांढरा.
ह्याच्यात तुम्ही हळदीची पानं पण टाकतात ना का समीक्षा? हळदीची पानं आपण मागे केला होता, हळदीची पानं टाकून असेल पण मला वाटतं आपल्या चॅनलला.
नाही, काय माहिती.
हां, असला तर बघ.
हळदीची पानं कधी टाकलेली नाही, टाकलेली मला वाटतं.
नव्हती, मग नसेल सुद्धा. नाही केला होता लाईक ब्लॉग. आता आपले ब्लॉगच एवढे झालेत ना <laughs> मंडळी, आता आठवत नाही कुठल्या दिवशी काय केलं होतं. तर छान आहे इथे बघा, आता बनवते. कशाला कुकरला लावणार ना?
कुकरला लावणार आहे. थोडंसं दूध टाकायचं जरा अजून.
कुकरला लावणार आहे. साधारणतः हा किती लिटर? अर्धा लिटर आहे ना?
अर्धा लिटर आहे.
अर्धा लिटरमध्ये अर्धा लिटर दूध, म्हशीचं टाका किंवा गाईचं टाका.
अर्धा लिटर दूध. गाईचं टाका किंवा अमूलचं टाका.
<laughs>
अमूल पीता है क्या?
अच्छा अच्छा अच्छा, चला आपलं काम चालू आहे. हो म्हणजे आता जेवायला बसलो. ॲक्च्युली काय बनवायला कंटाळा आला, डाळ भात डाळ भात. म्हणून मुला जरा चायनीज मागवलं बाहेर ना, मस्त की फ्राईड राईस वगैरे असं सूप आलं इकडे. तर चला मस्त जेवूया. तर मंडळी आज दिवसभरात बघितलं तुम्ही, आपण काम केलं, सगळं केलं. हे बघा समीक्षाची रात्रीपर्यंत प्रिंटआउटची कामं चालली आहेत. आला ना समीक्षा, बिझीच आहे दिवसभर. पण याच्यामध्ये पण अजून बरंचसे शिकायचं आहे. डॉक्युमेंट्स, PDF files कशा कोणी सेंड केल्या तर कशा त्या काही करायच्या, किंवा एखादं चॅटवर देतं, चॅटवर काही डॉक्युमेंट्स येतात तर ते कसे प्रिंटआउट करायचे. म्हणजे मी पण आता बघून बघून बघत होतो. आताच एका शाळेच्या मुलीला प्रिंट मारायची होती, त्यांनी ते चॅटवर दिलं होतं. आता चॅटवर कसं कन्वर्ट करायचं वगैरे, आपल्याला टेक्नॉलॉजीशी जास्त टच नसल्यामुळे ना जास्त काही लक्षात राहत नाही. पण केलं तिने, तिने नाही केलं, मी करून दिलं ना.
Thank you, मंडळ आभारी आहे.
मंडळ आभारी आहे बोलते. असू दे, धन्यवाद नको आपल्याला. <laughs> तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. Till then, bye bye.